सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मागील 2 महिन्यांपूर्वी रिक्षा चालकाला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करत 4000ची रोकड चोरून नेणाऱ्या मुख्य आरोपीला गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाने साठेनगर वडाळा गाव येथे ताब्यात घेतले आहे. आज दिनांक 14 मे रोजी संध्याकाळी 6 वाजता पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार इंदिरानगर भागातील दोंदे यांच्या किराणा दुकानासमोर फिर्यादी रिक्षा चालक यांना रस्त्यात अडवून फिर्यादी यांच्या ओळखीचे स्वप्नील सोनकांबळे व त्यांच्या साथीदारांनी वाईट साईड शिवीगाळ केली. तुझ्यामुळे आमचा नट्याभाई गेला असे बोलून हातातील कोयत्याने मारहाण करत जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. तसेच त्याच्या रिक्षावर कोयता मारून नुकसान केले. फिर्यादी यांच्या खिशातील 4000ची रोकड जबरदस्तीने चोरून नेली. त्यातील मयूर अशोक तांबे हा फरार होता. त्याचा शोध सुरू असताना गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार मनोहर शिंदे व तेजस मते यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार मयूर तांबे हा वडाळा गाव साठेनगर येथे फिरताना आढळून आला. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आले. त्याला पुढील कारवाईसाठी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, प्रकाश घोडके, परमेश्वर दराडे, तेजस मते, सुनील खैरनार अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. Jagar Jansthan करता संदीप नवसे.